नमस्कार मित्रांनो, PSI फॅक्टरीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आहे ना एक गोष्ट बघणार आहोत जी सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांचं आपण बघितलं की 4 वर्ष होऊन जातं अभ्यास करायला, 5-5 वर्ष होऊन जातं, 6-6 वर्ष होऊन जातं. मग नेमकं चुकतं काय? काहीतरी अशा गोष्टी चुकत असतात छोट्या छोट्या, जेणेकरून आपला अभ्यास तर बरोबर असतो, आपण आपल्या लायब्ररीतले डेली टाईम स्पेंड करतो तो पण बरोबर असतो, सगळ्या गोष्टी बरोबर फॉलो होत असतात, पण मग चुकतं कुठे? नेमकं पुस्तक अभ्यासताना चुकतं का आपल्याला परीक्षा पद्धती समजून येत नाही, का नेमके आपल्याला पॉईंट्स वगैरे काढताना चुका होतात, का आपण ज्या विषयाला जास्त मार्क्स नाही त्याच्यावर फोकस करत असतो. तर त्याच गोष्टी आपण हे ना आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. तर कंबाईंड आणि राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी हा अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे. तर अभ्यास करूनसुद्धा काय म्हणतात की मार्क्स वाढत नाही, का वाढत नाही, याच्यामागचं रिझन काय असतं, तर याच गोष्टी मी आज तुम्हाला सांगणार आहे. कारण राज्यसेवा पूर्व परीक्षा तर आता आपली 6 जुलैला आली, जवळपास आपल्याकडे फक्त 50 दिवसाचा अवधी राहिला आहे मित्रांनो. आणि कंबाईंड पूर्वपरीक्षा जवळपास अजून ॲडव्हर्टाईज तर आली नाही आपल्या परीक्षेची, पण मला वाटतं ह्या 7-8 दिवसात ते पण पडून जाईल, कारण जुलैच्या शेवटच्या आठवड्यात किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात परीक्षा होण्याचे 100% चान्सेस आहेत मित्रांनो. म्हणून आपल्याला अभ्यास जर करायचा असेल ना, तर मी एक कंबाईंड मेंटरशिपचा प्रोग्राम घेऊन आलो आहे 2024चा. तर आपलं जे PSI factory app आहे ना, हे डाउनलोड करा. त्यामध्ये तुम्ही जर आपला फक्त हा मेंटरशिप प्रोग्राम जर बघितला ना मित्रांनो, तर मी तुम्हाला चॅलेंज देतो की यामध्ये तुम्ही 65+ मार्क्स येण्याचे जे स्ट्रॅटेजी मी अभ्यासले आहेत ना, तर तुम्हाला 65+ मार्क्स येऊ शकतात. फक्त ज्या मेथड दिले मी अभ्यासाच्या, कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, ह्या सगळ्या तुम्हाला अभ्यासायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर आहे ना, मी 15 तारखेपासून एक 60 डे 60 स्टुडंटची एक बॅच चालू करतो आहे मित्रांनो, ज्याच्यात तुम्हाला खूप जास्त फायदा होणार आहे, ज्याचा फायदा तुम्हाला खूप जास्त होणार आहे.
Incoming call from agent identified by Truecaller.
तर तुम्हाला हे 60 डे 60 स्टुडंटच्या बॅचमधून आहे ना, तर 65+ मार्क्स कसे मिळवायचे हे पण मी तुम्हाला बॅचमध्ये सांगणार आहे. आणि तिथं आहे ना की जे विद्यार्थी 65+ मार्क्स घेतील पहिले 2 विद्यार्थी, त्यांना जवळपास 65-11,000 रुपयाची आपण स्कॉलरशिप देणार आहोत आपल्या क्लासकडून. तर मग ह्या मेंटरशिपमध्ये आहे ना, तुम्हाला एक तर मार्क्स येण्याच्या स्ट्रॅटेजी आहेत, प्रश्नपत्रिका नेमक्या कशा अभ्यासायच्या आहेत, डेलीचं स्टडी टार्गेट कसं आहे, अभ्यासक्रमानुसार महत्त्वाचे टॉपिक कोणते आहे, आणि पूर्वपरीक्षेच्या दृष्टीने संपूर्ण आपण अभ्यासक्रम त्याच्यात बघणार आहोत. तर 15 2000 आपलं 15 तारखेपर्यंत आहे ना आपली कंबाईंड पूर्वपरीक्षेची 60 डे बॅच चालू होती, तिचं पण तुम्ही लवकर ॲडमिशन करून टाका, आज तुम्हाला ते नोटिफिकेशन येऊन लागेल. तर अभ्यास मी म्हटलं ना की अभ्यास करून पण मार्क्स वाढत नाही, तर काय चुकतं? कारण सगळ्यात महत्त्वाचं असतं ना मित्रांनो की आपण आपलं टार्गेटच सेट करत नाही. आपल्याला माहिती आहे की पूर्वपरीक्षेत आपल्याला जवळपास फक्त 50 मार्क्स हवे असतात, पण आपण त्या 50चंसुद्धा कधी टार्गेट केलं नसतं. आपण प्रश्नपत्रिका एखाद वेळा बघत असू ना, तर फक्त बघून घेतो, हा असा प्रश्न आला आहे ना, तर मग त्याच्यानुसार वाचायला लागून जातं. आणि वाचता वाचता आहे ना शेवटी एक मिनटं हं, शेवटी आपण अशा जागेला निघून जातो की आपण बघितलेले प्रश्न वेगळे असतात, सिलेबसचे पॉईंट वेगळे असतात आणि आपण वेगळ्याच गोष्टी वाचायला लागून जातो. म्हणून म्हणतो, जर समजून घ्या तुम्ही घटना निर्मिती घेतली ना, तर घटना निर्मितीमध्ये जर मसुदा समितीवर प्रश्न येत असेल ना, तर मसुदा समितीवर किती प्रश्न आले या जास्त गोष्टी अभ्यासून घ्यायच्या प्रश्नपत्रिकानुसार. मसुदा समितीत जर समजून घ्या दर वर्षाला 4 प्रश्न आले ना, ते बघायचं आणि जसं तसं टॉपिक संपूर्ण संपून टाकायचं. आणि तो संपवायचा असा ना की तो तुम्हाला डायरेक्ट लक्षात असायला पाहिजे मित्रांनो, की तुम्हाला आयोगाने उलटसुलट कशाही पद्धतीने प्रश्न विचारले ना तरी तुम्हाला ते तिथे उत्तर देता आलं पाहिजे. तर कोणत्या टॉपिकवर जास्त प्रश्न आले ते ना त्याचं कंटिन्यू रिव्हिजन करायचं. म्हटलं ना मी, समजून घ्या तुम्ही घटना निर्मिती वाचताय, त्याच्यात मसुदा समितीवर जर आले ना तर 15 दिवसाचा जर तुम्ही अवधी दिला आहे ना अभ्यासाला पॉलिटीसाठी, तर रोज 3 तास जर एका विषयाला आहेत बघ, तुमच्या पॉलिटीला 3 तास दिले आहेत ना, तर पहिले 15 मिनटं तुम्ही काय काय वाचले ना त्याची तुम्हाला रिव्हिजन करायची, डेली रिव्हिजन करायची. काल जर मी मसुदा समिती वाचल्या, काल जर मी घटना निर्मितीची वैशिष्ट्य वगैरे वाचली, आर्टिकल 1 ते 4 वाचलं मी काय काय त्याच्यामध्ये, किंवा समजून घ्या एखादं उच्च न्यायालयाच्या कन्सेप्ट वाचले, तर त्या कन्सेप्ट दुसऱ्या दिवशी आपण दुसरे चॅप्टर बघताना नाही ना, पहिल्या दिवशी आपल्याला आठवून बघायचं आहे, नाही आठवलं तर आपल्याला 15 मिनटं रिव्हिजन करायची असते आणि तिथून तुम्हाला मार्क्स येण्याचे चान्सेस जास्त असतात मित्रांनो. गणित व बुद्धिमत्तेचा जास्तीत जास्त सराव करणे का गरजेचं माहिती आहे का? कारण आपल्याला गणित आणि बुद्धिमत्तेत जास्त मार्क जातात आणि मागच्या वर्षापासून जर बघायला गेलं ना तर जवळपास 20 प्रश्न आयोग विचारते, जिथे तुमचं 20 मार्क जात आहेत, बरोबर. आणि याचा एक आउटपुट आणि एक तोटा असा आहे की काही विद्यार्थी प्रश्न सोडवताना चूक करतात आणि याच्यामुळे ना तुमचे निगेटिव्हमध्ये मार्किंग निघून जातं, जिथे तुम्ही पॉझिटिव्ह असता तिथे बी निगेटिव्ह होऊन जातं. म्हणून जर मॅथ आणि रिजनिंगला तुम्ही डेली आहे ना 1.5 तास जरी दिला ना तरी तुम्ही कवर होणार आहे तुमचं हे इथं 2 महिन्यामध्ये. फक्त तुम्हाला फोकस करायचं की प्रश्न समजून घ्यायचे, प्रश्नांवर अभ्यास कसा करायचे, या सगळ्या गोष्टींचं तुम्ही नियोजन केलं ना तर मला नाही वाटत की तुमचे मॅथ आणि रिजनिंगमध्ये मार्क जातील. फक्त हे की जे प्रश्न येतील त्याच्यावर फोकस करायचा, जास्त प्रश्नांवर वेळ वाया पण घालवायचा नाही, कारण आपल्याला बंधन आहे 1 तासात जवळपास 100 प्रश्न क्रॅक करणे म्हणजे जवळपास एका प्रश्नाला तुम्हाला 35 to 38 सेकंदापर्यंत वेळ असतो. म्हणून प्रश्न लवकरात लवकर समजून प्रॉपर सॉल्व करणे खूप जास्त महत्त्वाचं असतं मित्रांनो. आणि करंट अफेअरचं पण तीच झाली, 2023ला जवळपास 20 प्रश्न करंट अफेअरवर येतील मित्रांनो. जर 40 प्रश्न जर ह्या 2 विषयांमध्ये येत असतील आणि बाकीचे 60 प्रश्न तुमच्या राहिलेल्या 5 विषयात येत असतील तर मग तुम्ही ठरवा की तुम्हाला फोकस कुठे करायचं आहे. मी म्हणणार नाही की GSवर फोकस करायचं नाही, GSवर ऑब्व्हियसली फोकस करायचं आहे, पण GSमध्ये आहे ना सगळ्यात जास्त तुम्हाला पॉलिटी आवडत असेल ना पॉलिटी उडवून टाका, इकॉनॉमिक्स उडवून टाका, जॉग्राफी उडवून टाका, मग राहिलेलं विज्ञानावर तुम्हाला जर जास्त पकड असेल तर विज्ञान करा किंवा इतिहास असा अभ्यास की जेणेकरून मुख्य परीक्षेच्या दृष्टीने पण इतिहासाचा अभ्यास होऊन जाईल. काय असतं समाजसुधारक वगैरे. आणि आत्ताच मी जे बघितलं आहे ना की आपलं कंबाईंड पूर्वपरीक्षेमध्ये आहे ना जास्तीत जास्त समाजसुधारकांच्याच घटनांवर प्रश्न आहे. मग कोणी कोणती संस्था स्थापन केली, त्यांनी तयार केलेली वृत्तपत्र वगैरे आहे, नंतर एखाद्या संस्थेमध्ये कोण कोण सदस्य होते, न समजून घ्या एखाद्या संस्थेची कार्य कोणी पुढे नेले, ह्याच जास्त गोष्टी विचारण्यात येत आहे मित्रांनो. म्हणून आहे ना की पहिले एकदम सिम्पल म्हणेल किती मार्क्स यायला पाहिजे याचा टार्गेट सेट करा, त्याच्यानुसार तुम्हाला डेलीचं टार्गेट सेट करा अभ्यासाचं, त्याच्यानंतर तुम्हाला विश्लेषण काय करायचं ह्या गोष्टीवर फोकस करा, त्याच्यानंतर रिव्हिजनला किती वेळ द्यायचा याच्यावर एक फोकस करा आणि गणित आणि बुद्धिमत्ता आणि करंट अफेअरला किती वेळ द्यायचा हे फोकस करून घ्या. आठवड्यातले 6 दिवस तुम्हाला टार्गेट कंप्लीट करायचं आहे, 7व्या दिवशी तुम्हाला रिव्हिजन करायचं आहे. तर तुम्ही जर रिव्हिजनमध्ये एक्सपर्ट असणार ना, रिव्हिजन करून घ्या आणि मस्त त्याच्यानंतर थोडा वेळ आहे ना एन्जॉय करायला निघून जायचं. म्हणजे माणसाच्या माइंडला फ्री पण खूप गरजेचं असतं. फक्त मी अभ्यासच करतो एवढंच गोष्ट चालणार नाही. मग मी तुम्ही झोकून देताय खूप गरजेचं आहे, पण तुम्हाला तो स्वतःचं माइंड फ्रेश ठेवणे, बॉडी हेल्थी ठेवणे हे पण खूप जास्त गरजेचं असतं मित्रांनो. आणि मी हे पण म्हणेल की जसं माझं कंबाईंड मेन्सला ग्राउंडमध्ये मी थोडंसं फेल झाल्यामुळे मला प्रॉब्लेम येतो आहे, तसं तुम्ही आहे ना की अभ्यासासोबत आहे ना शरीरावर पण लक्ष द्या, कारण शरीर जास्त गरजेचं आहे. तुम्हाला जर मेन्स आपलं सॉरी PSI पूर्व आणि मुख्य काढायचे असेल ना, आणि काढणारच तुम्ही जर स्ट्रॅटेजी फॉलो करणार, तर मग त्यासोबत नंतर मुख्यला आपलं ग्राउंडला अडचण येऊ नये म्हणून तुम्ही आत्तापासूनच ग्राउंडची पण तयारी करू शकता मित्रांनो. तर ह्या सोप्या सोप्या ट्रिक आहेत ज्याच्यावर तुम्ही फोकस करा आणि अभ्यासाला सुरुवात करू शकता मित्रांनो. ओके, धन्यवाद.